यांच्याकडे कुठल्या जातीचा, कुठल्या पंथाचा, कुठल्या धर्माचा याबद्दल काही या ठिकाणी भेदभाव नव्हता. कार्यकर्ता ऍक्टिव्ह आहे, काम करणारा आहे, त्याच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहावं अशी धोरणा या नेत्याची या ठिकाणी होती. सर्वप्रथम कैलासवासी गुरुवर्य नरोळे साहेबांच्या प्रतिमेस या ठिकाणी वंदन करतो. आज 27वी पुण्यतिथी सालाबादाप्रमाणे या ठिकाणी संपन्न होते. गेली 27 वर्ष या तालुक्याचा एक आधारवड, गोरगरिबाबद्दल असणारा कळवळकी, शेतकऱ्यांच्या बद्दल असणारी आस्था, असा एक नेता आपल्यातून निघून गेला. आज 27 वर्ष होता, परंतु 27 वर्ष कसं गेली ही तुम्हाला आणि आम्हाला या ठिकाणी कळालेलं नाहीये. आदरणीय काकांच्या बद्दल बोलत असताना आम्ही सतत या ठिकाणी 27 वर्ष या ठिकाणी बोलतोय. एक वैचारिक असलेला आमच्या भागातील नेता, मंद्रुप भागामध्ये कैलासवासी गोपाळराव कोरे साहेब होते, वळसंग भागामध्ये कैलासवासी बसवेश्वर नरोळे साहेब होते. या ठिकाणी वयस्कर माणसं आहेत, आपण तरुण आहात. त्यावेळचा तालुका आपला मोठा तालुका होता. ही अक्कलकोट तालुक्याची जी गावं होती, तडवळ भागातली गावं, त्यावेळेला ती आपल्या दक्षिण तालुक्याला जोडलेली होती. आणि मोठा तालुका असल्यामुळं मोठ्या निवडणुक्यामध्ये नरोळे साहेब आणि गोपाळराव कोरे साहेब हे हुकमी असणारे त्यावेळेला इलेक्शनमध्ये. या ठिकाणी सुरेशराव आहेत, मला आठवतं ते बचत भवन, आज तिथं कोणी जातंय मला माहित नाही, परंतु हसापुरे साहेब, मी, आम्ही दोघंही त्या बचत भवनमध्ये असायचो. मग तिथं गोपाळराव कोरे सावकार असायचे, नरोळे साहेब असायचे, नागाणा काका असायचे, साहेबांना काका असायचे, संजवाडचे सरपंच होते बुळगुंडे साहेब. ही त्यांची कंपनी सर्व या ठिकाणी बचत भवनमध्ये असायची. त्या बचत भवनमधून या ठिकाणी राजकारण व्हायचं आपल्या तालुक्याचं. मग ते ग्रामपंचायतच्या असू द्या, जिल्हा परिषद आणि विधानसभेच्या निवडणुका, या सर्व निवडणुकीची आखणी ही बचत भवनमधून या ठिकाणी होत होती. आणि हसापुरे साहेब माझ्यापेक्षा ते सिनियर असायचे आणि ह्या सर्वांची आखणी करत असताना वही आणि पेन घेऊन मात्र हसापुरे साहेब टिपण करायचं मी माझ्या डोळ्यांनी बघितलेलं. हे सांगतो काय मुद्दाम तुम्हाला सांगतो, त्यावेळेला आम्हाला कोण कुत्रं विचारत नव्हतं, तुम्हाला सांगतो, हे सत्य परिस्थिती आहे. आता सरांनी सांगितलं की ग्रामपंचायत सदस्य झाल्यानंतर त्यांचा रुबाब आम्हीही बघतो, अजून 2 महिने झाले नसते त्यांचा थाट बघतो आम्ही. त्यावेळेला तुम्हाला सांगतो आम्ही ग्रामपंचायत सदस्य नव्हतो. मला वाटतं सुरेशराव होते का नाही मला माहित नाही, परंतु बसवेश्वर नरोळे आणि गोपाळराव कोरे आमच्यासारख्या तडी तापडीच्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन या जनतेमध्ये ओळख देण्याचं काम जर या तालुक्यामध्ये कोण केलं असेल तर दोनच व्यक्तीचं नाव या ठिकाणी तुम्हाला सांगितलं, ते या भागातले कैलासवासी बसवेश्वरजी नरोळे साहेब आणि गोपाळ सावकार. यांच्याकडे कुठल्या जातीचा, कुठल्या पंथाचा, कुठल्या धर्माचा याबद्दल काही या ठिकाणी भेदभाव नव्हता. कार्यकर्ता ऍक्टिव्ह आहे, काम करणारा आहे, त्याच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहावं अशी धोरणा या नेत्याची या ठिकाणी होती. आता सांगण्यात आलं आमच्या भागामध्ये वळसंग, तीर्थ, दिंडूर, वडगाव, धोत्री, शिरपनाळी, तोगराळी, हणमगाव, गुरुदेआळी, आचेगाव ही सर्व गावं, ही सर्व गावातली नेते मंडळी सकाळी 9, 9:30 वाजता आम्ही चिंचोळीला या ठिकाणी जमा होतो. शिरशलजी दुधगी साहेब आहेत आमचे सहकारी त्यावेळचे.
त्यांची एक जीप होती, तुम्हाला सांगतो, कमांडर जीप. काका मिलन साहेबರು ನಾವು ಬರೋ ತಕ ಅವರು ಹೊಲ್ದಾಗಿರ್ತಿರು, ಹೊಲ್ದಾಗ ಅವರು ಈಶಾಡಿ म्हणजे ते घरात आंघोळ करत नव्हते, हे मला नक्की माहित आहे. ते मुक्कामला शेतामध्ये राहायचे, पैलवानकी करायचे आणि विहिरीमध्ये पोहून मग यायचे, आम्ही बसणार. मग असं त्यांची एक स्टाईल होते, हा असं करून एक मिशी मारणार, बांधा जरा उंड वरती म्हणणार. मग त्यांची एक स्टाईल म्हणणार, कोणी त्यांचे एक मित्र होते तिथं, उंड्री हाला चपाती ओढली नाडरी. त्यांचा एक मुसाका काय म्हणून मॉमेडियनचा एक ड्रायव्हर होता, तुम्हाला सांगतो, आपल्या गाडीवर आहेत का कोण, अब्बास अली आहे का, अब्बास अली आहे, अब्बास अली म्हणणार. त्याला असं करून पैलवान कसं पौलीमध्ये मारताय बघा, असं मानावर मारून बसवणार टेरीवरती. मग इथून आम्ही बसणार. पत्रकार हे खरं आहे बरं का, मी खोटं सांगत नाही. कवराळ्याला गेले की आमचा सुभाष तेलंग तिथं बसलेला असणार, असं करून त्यांच्या पाठीमागं हणमगावचा सरपंच, हुमनाबादचा सरपंच असणार, बरे अप्पा म्हणणार त्यांना, त्यांना गाडीत घेणार आम्ही. असं करत करत आम्ही पंचायत समितीला जायचं, दिवसभर तिथं गोरगरीब जनतेची कामं करायची आणि संध्याकाळी येताना तिकडं गोपाळराव जाणार, मग सुरेशराव तिकडून येणार. मग सुरेशरावला, आज सुरेशराव का पटाईत माहित आहे का तुम्हाला सांगतो, ह्या दोन्ही नेत्याचे जे कामं होते ना, जिल्हा परिषद मधले, पंचायत समितीमधले, कलेक्टर ऑफिस मधले, हे माणूस केले तुम्हाला सांगतो. हे दूध कडू त्यांनी पाजले हसापुरे साहेबांना, म्हणून एवढं त्यांना ज्ञान आहे. आजही त्यांचं जिल्हा परिषदमध्ये कोणीही बोट धरत नाही हसापुरे साहेबांचं. हे शिकले त्यावेळेला. मग ते सर्व काम साहेब करणार, गोपाळराव तिकडे गेले की आम्ही इकडे येणार. ही सत्य परिस्थिती आहे तुम्हाला सांगतो. कार्यकर्ता तयार करण्याची त्यांच्याकडे फॅक्टरी होती. मला आठवत आहे, विकास आघाडी म्हणून एक नवीन संकल्पना या तालुक्यामध्ये त्यांनी केली. देवकते साहेबांच्या विरोधामध्ये सर्व एक झाले. विकास आघाडी म्हणून जिल्हा परिषदला त्यांनी गट तयार केला. मग डॉक्टर हविनाळे साहेब होते त्यांच्या गटामध्ये. ही सर्वच कंपनी आता मी सांगितलेली. आणि पंचायत समिती या ठिकाणी ताब्यात घेतली. त्यावेळेला एक स्वप्न होतं, देवकते साहेबांनंतर या तालुक्याचं नेतृत्व कैलासवासी नरोळे साहेब करावं असं सर्वांची त्या ठिकाणी इच्छा होती. मला कळत होतं त्यावेळेला. आता प्रास्ताविकामध्ये त्याचा उल्लेख झाला, 95चा उल्लेख झाला. त्यावेळेला हुतात्मा स्मृती मंदिरामध्ये काकांचा वाढदिवसाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये या देशाचे नेते सन्माननीय शिंदे साहेब आणि विजयदादा यांच्या नेतृत्वाखाली मोठा कार्यक्रम या ठिकाणी त्यावेळेला संपन्न झाला. तालुक्यातील बहुसंख्य लोक त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्याच वेळेला या ठिकाणी निर्देश देण्यात आलं की देवकते साहेबांच्या विरोधामध्ये पुढच्या वेळेला जर कोण असेल तर नरोळे साहेब असतील, असा एक संदेश त्या ठिकाणी देण्यात आले होता. परंतु ती परिस्थिती आली नाही मित्रांनो. राजकारण हे राजकारण असतं, परंतु नरोळे साहेब देवकते साहेबांच्या बरोबर वागत असताना, काम करत असताना कधीही राजकारण या ठिकाणी आणलेलं नाहीये. आम्ही नरोळे साहेबांच्या बरोबर राहत असताना देवकते साहेब देखील नरोळे साहेब जे काम सांगतील ते आमच्या गावचं काम करत होते. दुधगी साहेब सिरसेल जे आहेत त्या ठिकाणी बंडगार गुंड म्हणून आमच्या गावात आहे पत्रकार. त्यावेळेला तिथली पाईपलाईन चनशेट्टी सावकारच्या शेताला होती, ते पाणी चनशेट्टी सावकारच्या शेताला जात होतं. मग दुधगी आणि आम्ही म्हणलं की ಇದು ನೀರು ತಮಗ್ ಬೇಕು, ಊರಿಗೆ ಬೇಕು. आम्ही नरोळे साहेबांना ते सांगितलं, काका हे असं असं आहे, ठीक आहे देवकते साहेबाकडे जाऊ म्हणे. आम्ही डा बंगल्याला गेलो, हा प्रस्ताव दिला. मी देवकते साहेबांना काय शिवकडे आले त्यावेळेला दुपारी 12-12:30 वेळची वेळ होती. नरोळे साहेब जिल्हा परिषदच्या सभापती रूममध्ये बसले. देवकते साहेबांनी जाऊन शिव साहेबांना सांगितलं की जी पाईपलाईन आहे ती कट करा आणि ती गावाला जोडा. हे पहिलं काम तुम्हाला सांगतो आमच्या गावातलं. देवकते साहेब आम्ही विरोध असताना देखील होळले सावकारांच्या विरोधामध्ये आम्ही आलो होतो त्यावेळेला, परंतु विकासाचं काम करत असताना देवकते साहेबांना सांगून देखील ते पहिलं काम जर कोणी केलं असेल ते नरोळे साहेब सांगितल्यामुळे बंडगार गुंडाचा कार्यक्रम काम आमच्या गावात झालं. हे पत्रकार सांगावं लागतंय, लोकांना माहीत नसतंय कोण केलं काम हे माहीत नसतंय, सांगावं. असं काम करणारे आमच्या भागातले नेते आज या ठिकाणी नाही आहेत. इथं आत्ताच मी बघितलं वडगावचे आमचे सरपंच आलेत प्रभाकर पाटील, धोत्रीचे बसा पाटील, ह्यांचं काका बरोबर मी भांडणार होतो, तुम्हाला सांगतो, सिरसलवर सोडा, मी त्याला साक्षी आहे. हे बसू काका बरोबर हे भांडणार कोण साहेब मिलनजी, हे दोघं जण भांडत होते बघा. 8 दिवस झालं की ह्यांचं भांडण काका बरोबर राहणारच. आम्ही बघणार हे का भांडण करायला, भांडण करणार झालं, 4 दिवस झाले की परत यांनी सकाळी येणार, आम्ही सर्वजण मिळून जाणार. हे जी पद्धत आहे, हे जे रिलेशन आहे तुम्हाला सांगतो, हे आज तागायत आपले सर्वच लोक ह्या नरोळे घराण्याशी या ठिकाणी ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे काका गेल्यानंतर श्रीशैल असेल, नटराज असेल, मग सिद्धू काका तर आहेतच.
कैलासवासी अशोक काका देखील काका गेल्यानंतर लोकांचे संबंध ठेवण्यामध्ये कुठेही या ठिकाणी कमी पडले नाहीत. त्याचप्रमाणे यांनी आम्हा लोकांना सर्वांना या ठिकाणी संबंध ठेवलेले आहेत. आपण देखील श्रीशैलच्या पाठीशी या ठिकाणी आपण उभं राहतोय, सुखदुःखामध्ये त्यांच्या पाठीशी आपण असतोय. मी आज एवढंच या ठिकाणी विनंती करतो. राजकारण आज इकडं आहे, उद्या तिकडं आहे, तुम्हाला सांगतो. कोण इथं आहे कोण तिथं आहे तुम्हाला सांगतो. ते जास्त काही आपण या ठिकाणी विचार करायचा नाहीये. आपल्या भागामध्ये जो कर्तृत्ववान माणूस असेल, जो काम करणारा माणूस असेल, त्याच्या पाठीशी आपण त्या कामाबद्दल राहिलं तर आपल्या भागाचा देखील या ठिकाणी विकास होतोय. हे स्वप्न कैलासवासी नरोळे साहेबांचं होतं. ते स्वप्न साकार करण्यासाठी म्हणून आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी प्रयत्न करूया, एवढंच या ठिकाणी बोलतो. बोलण्याची संधी दिली त्याबद्दल या ठिकाणी आभार मानून मी माझे दोन शब्द संपवितो. नमस्कार.